आपण पाहताय महाधुरळा.
बातमी सत्य आणि विश्लेषण निपक्ष हे ध्येय ठेवून नव्यानेच सुरू केलेल्या महाधुरळा या यूट्यूब चॅनेलला केवळ 3 महिन्यात 10,000वर सबस्क्राईब झाले. हा खरं तर आनंदाचा क्षण आहे, कारण केवळ 3 महिन्यात राजकीय चॅनेलला 10,000चा सबस्क्राईबचा टप्पा पार करणे हे निश्चितच कौतुकास्पद आहे.
सगळ्यांचं फेलिसिटेशन करायचं आहे.
असे उद्गार अनेक नेत्यांनी काढले. 15 ऑगस्टला हा जल्लोषाचा कार्यक्रम नुकताच झाला, कारण केवळ राजकीय चॅनेल म्हणून केवळ कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात महाधुरळाने आपले स्वतंत्र वेगळे स्थान निर्माण केले आहे. खासदार धनंजय महाडिक, भाजपचे राहुल चिकोडे, माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत 10,000चा जो काय टप्पा पार केला त्याबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मिलिंद धोंड, कुलदीप शिंगटे, समीर नलवडे, झाकीर कुरणे अशा अनेकांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम झाला. विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते, कारण महाधुरळानं सबस्क्राईबचा जो महाधुरळा उडवलेला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. केवळ 3 महिन्यात हा कार्यक्रम करत असताना अतिशय आनंद होत आहे, कारण 3 महिन्यात 10,000चा टप्पा महाधुरळानं ओलांडलेला आहे. राजकीय चॅनेलने एवढ्या कमी कालावधीत हा टप्पा ओलांडल्याबद्दल खासदार शाहू महाराज, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही. व्ही. पाटील, शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांच्यासह अनेकांनी विशेष अभिनंदन केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे. ही झेप अशीच आणखी पुढे झेपावत राहावी अशा शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत. सांगली जिल्हा बँकेचे संचालक याशिवाय अनेक नेते उपस्थित राहून प्राचार्य GP माळी, माळी समाजाचे अनेक संचालक यांच्यासह अनेकांनी या महाधुरळा यूट्यूब चॅनेलला शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे चॅनेल असेच पुढे यावे यासाठी या शुभेच्छा आहेत. सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी, याशिवाय भैया कुलकर्णी, अविनाश वाघमारे अशा अनेकांनी भेटून शुभेच्छा दिल्या. हा जल्लोष साजरा केला. यापुढेही हे चॅनल असेच अधिक भरारी मारेल यात शंका नाही, कारण केवळ 3 महिन्यात 10,000चा टप्पा महाधुरळा यूट्यूब चॅनलने पार केलेला आहे.
कोल्हापुरातील एक सुप्रसिद्ध पत्रकार, आमचे मित्र Gurubal Mali यांनी एक यूट्यूब चॅनल महाधुरळा या नावाने न्यूज चॅनल सुरू केलेला आहे. आम्हाला वाटतं अगदी 2-3 महिन्यामध्ये अतिशय पॉप्युलर हे चॅनल झालेलं आहे. आजच 15 ऑगस्टच्या या स्वातंत्र्य दिनाच्या शुभदिनी 10,000 सबस्क्रायबरचा टप्पा त्यांनी पार केलेला आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच पद्धतीचे अधिकाधिक चांगले कंटेंट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या सेवेसाठी देत राहा. या 10,000चे लवकर 1 लाख सबस्क्रायबर हो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.